नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास लाईक करून शेअर देखील करायला विसरू नका. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात सध्या तरी कोणत्याही स्वरूपाचे पावसाचे वातावरण आपल्याला तयार होताना दिसत नाही. परंतु येत्या काळात राज्यात पुन्हा पाऊस हजेरी लावणार आहे आणि एक चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरात आणि दुसरं चक्रीवादळ हे अरबी समुद्रात तयार होते. आता त्याचा किती प्रभाव हा राज्याच्या कोणकोणत्या भागात कसा राहणार आहे तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज जाणून घेणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिवाळीत राज्यात पावसाची परिस्थिती कशी राहील, पेरण्या करता येतील व नाही करता येतील हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आपला सविस्तर अंदाज भेटेल आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न हे सोडवले जातील. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. तर आज दिनांक आहे आप बघायला गेलं तर 12 ऑक्टोबर. 12 ऑक्टोबर रोजी आपल्याला राज्यात कोरडे हवामान दिसत आहे, कोणत्याही स्वरूपाचा पाऊस दिसत नाहीये. परंतु बंगालच्या उपसागरात आपल्याला पावसाच्या हालचालींना सुरू होताना दिसत आहे. विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आता 13 ऑक्टोबरला आपण पाहू शकता आपल्याला राज्यात सर्वदूर पावसाचे वातावरण दिसत नाहीये, राज्यात कोरडे हवामान राहील. आता परंतु वातावरणात मोठे बदल होणार आहे हे 14 ऑक्टोबरपासून. 14 ऑक्टोबरपासून आपण पाहू शकता विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसत आहेत. दक्षिण भारतातून पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. म्हणजे राज्यात पाऊस पुन्हा हजेरी लावण्याची संकेत आपल्याला आता दिसायला सुरू झाले आहे. परंतु मुख्यतः 15 ऑक्टोबरपासून आपण पाहू शकता दक्षिण विदर्भ, त्याचबरोबर दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडील भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला दिसेल. आता ह्या पावसाच्या वातावरणात हे 16 ऑक्टोबरला अधिक वाढ होऊन मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग व विदर्भाचा काही भाग ह्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आता 17 ऑक्टोबरला ह्या वातावरणात अधिक वाढ होते. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, विदर्भाचा देखील काही भाग या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हा 17 ऑक्टोबरला झालेला ह्या मॉडेलने दाखवला आहे. 18 ऑक्टोबरला देखील ह्याच वातावरणाची परिस्थिती राज्यात आपल्याला कायम दिसते. मराठवाडा, विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग व उत्तर महाराष्ट्राचा भाग व मध्य महाराष्ट्राचा भाग ह्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ही आपल्याला ह्या मॉडेलने दाखवली आहे. परंतु 19 ऑक्टोबर नंतर ह्या पावसाचा जोर हा आपल्याला कमी होताना दिसत आहे. आता ह्यो पाऊस असणारे अवकाळी स्वरूपाचा, म्हणून एक गोष्ट जाणून घ्या, हा पाऊस जर मॉडेलने जरी आपल्याला वातावरण दाखवलं तरी तितका पाऊस हा प्रभावी ठरणार नाही असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. 20 ऑक्टोबरला राज्यात पुन्हा आपल्याला पावसाची प्रमाण हे कमी होताना दिसत आहे. परंतु एक चक्रीवादळ हे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी तयार होताना म्हणजे त्याचा WD आपल्याला तयार होताना दिसणार आहे. आता याचा कितपत प्रभाव राहणार आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणूनच घेणार आहे. तर ह्या मॉडेलचा अंदाज देखील आपल्याला घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की हे मॉडेल आपल्याला सविस्तर अंदाज देत असतं. आता तुम्हाला सांगतो, 12 तारखेला देखील राज्यात कोणत्याही स्वरूपाचं वातावरण ह्या मॉडेलने दाखवलं नाही. 13 तारखेला बघायला गेलं तर आपण पाहू शकता आपल्याला विदर्भाच्या काही भागांमध्ये ढगाळ परिस्थिती दिसायला सुरुवात होईल. याच्या व्यतिरिक्त राज्यात कोरडे हवामान राहील, परंतु वातावरणात बदल होतो. मी हे तुम्हाला मगाशी देखील सांगितलं होतं, 14 तारखेपासून आपल्याला मुख्यतः वातावरणातील बदल दिसायला सुरुवात होतील आणि 14 तारखेच्या नंतर सांगतो दुपारनंतर आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्याचा जो काही भाग असणार आहे या भागांमध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती व एका दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसायला सुरुवात होईल आणि 15 ऑक्टोबरला पुन्हा कमबॅक हे राज्यात पावसाचं झालेलं आपल्याला दिसणार आहे. तर ह्या मॉडेलने देखील आपल्याला 15 ऑक्टोबरला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, नांदेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, अकोला ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. नांदेडच्या आजूबाजूच्या परिसरात देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता ह्या मॉडेलने दाखवली गेली आहे. आता 16 ऑक्टोबरला कोकण किनारपट्टी, नाशिकचा आजूबाजूचा परिसर ह्या भागात पाऊस असणार आहे. आता ह्या वातावरणात 17 ऑक्टोबरला आपल्याला अधिक वाढ होताना ह्या मॉडेलने आपल्याला म्हणजे दाखवली गेलेली नाही आहे. म्हणजे जो GFS मॉडेलने अंदाज दाखवला होता याचा वेगळा अपोजिट अंदाज हा ह्या मॉडेलने दाखवला आहे. आता एक गोष्ट जाणून घ्या, मॉडेल सारखे अंदाज का दाखवत नाही हे देखील जाणून घ्या शेतकऱ्यांनो, कारण की हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. आता ह्या मॉडेलचा अंदाज आपल्याला सर्वाधिक गृहीत धरणं गरजेचं असणार आहे, कारण की ह्या मॉडेलचा अंदाज नाही का इथं 70% तरी आपल्याला फायदेशीर असतो. आता 18 तारखेला देखील राज्यात कोणत्याही स्वरूपाचं पावसाचं वातावरण नाही आहे. म्हणजे आता 18 तारखेला नेमकी दिवाळी सुरुवात होती. आता अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की दिवाळीत कसा पाऊस राहील. अगं 18ला पाऊस नाही, 19ला देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचे ढगाळ परिस्थिती फक्त राज्यात राहण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त मोठाले पाऊस नाहीये. आता 20 तारखेला देखील पाऊस नाहीये, परंतु 20 तारखेला काय होतं ही गोष्ट जाणून घ्या. 20 तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरांमध्ये एक WD मध्ये दोन्हीकडे चक्रकार स्थिती. आता बंगालच्या उपसागरात ती चक्रकार स्थिती ही तीव्र स्वरूपाची असणार आहे, तिचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये होणार आहे. आता 21-22 तारखेला ही चक्रकार स्थिती आपला प्रभाव दाखवायला सुरू करेल. परंतु एक गोष्ट जाणून घ्या, ही चक्रकार स्थिती ही या मॉडेलने आपल्याला केवळ दक्षिण भारतापुरती मर्यादित दाखवली आहे. म्हणजे दक्षिण भारताचे जे राज्य असणारे कर्नाटक, हैदराबाद, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर तमिळनाडू, केरळ ह्या भागांमध्ये ह्या पावसाचा प्रभाव असणार आहे असं ह्या मॉडेलने दाखवलं आहे. म्हणजे घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही, राज्यात पाऊस होणार आहे परंतु तेवढ्या स्वरूपाचा होणार नाही, तीव्र स्वरूपाचा होणार नाही, हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरायचं कोणत्याही प्रकारचं कारण नाही आहे. एक गोष्ट जाणून घ्या, 23 तारखेला ह्या वातावरणात आपल्याला अधिक वाढ होताना दिसेल. आता जरी त्याचा प्रभाव हा आपण पाहू शकतो, चक्रकार स्थितीचा प्रभाव हा अधिक असल्यानंतर आपण पाहू शकता इकडं दक्षिण भारताच्या राज्यांमध्ये प्रभाव टाकतोय. त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर आपल्याला सोलापूर, सांगली, सातारा, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग ह्या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला दिसेल. परंतु एक गोष्ट सांगू शकतो की जर ह्या चक्रीवादळाची दिशा बदलली तर आपल्याला राज्यात पावसाला पुन्हा सुरुवात होण्याची, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आता 25 तारखेला ही चक्राकार स्थिती आपल्याला भूभागावरती येताना दिसत आहे, परंतु तिचा प्रभाव हा आपल्याला राज्यात कोणत्याही स्वरूपाचा दिसत नाही. ईशान्य मान्सून सुरू झाल्यामुळे हा प्रभाव आपल्याला केवळ दक्षिण भारतापुरता मर्यादित दिसतोय. आणि 26 तारखेला मुख्यतः आपण पाहू शकता ही चक्राकार स्थिती ही आपल्याला अरबी समुद्रात निघून जाताना दिसत आहे, परंतु 26 तारखेला आपल्याला राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. आपण पाहू शकता कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली जो पश्चिम महाराष्ट्रात भाग असणारे, मध्य महाराष्ट्रात भाग असणारे, ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता हे होता 26 तारखेपर्यंतचा अंदाज, म्हणजे 26 तारखेपर्यंत आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दाखवला आहे. परंतु आता एक गोष्ट सांगतो, 26 तारखेच्या नंतर ती चक्राकार स्थिती निघून गेल्याच्या नंतर राज्यात आपल्याला थंडीला सुरुवात होणार आहे. राज्यात पुन्हा थंडी पडायला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरात देखील कोणत्याही प्रकारचं आपल्याला पावसाचं वातावरण निर्माण झालेलं दिसणार नाही व अरबी समुद्रात देखील झालेलं दिसणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो 25 तारखेपासून राज्यात आपल्याला जोरदार थंडीचा कडाका सुरू झालेला दिसेल. त्या थंडीत वाढ ही आपल्याला 5 नोव्हेंबरपासून अधिक झालेली दिसणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यायची आहे. आपला अंदाज वाटलंच तर वहीवर लिहून घ्या. तुम्हाला सांगतो हा अंदाज डिक्टोपैकी 100% खरा ठरणार असं मी वैयक्तिक सांगतोय. का? कारण की शेतकऱ्यांनी गडबडू नका. मला काय माहीत नाही, म्हणजे आपण व्हिडिओ बघितलेले एक दोन, असं की यावेळेस थंडी थोडी उशिरा होईल असं काही नाही आहे. 25 तारखेपासून, 25-26 तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे, ही गोष्ट जाणून घ्या. आता त्याच्यामुळे आपली जी पेरणीची कामं असणार आहे, आता तुम्हाला ह्यो जो सविस्तर अंदाज सांगितलाच आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचं हे करा. 15, 16, 17 आणि 18 ऑक्टोबरच्या दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. याच्या व्यतिरिक्त परत पुन्हा 23, 24, 25 या तारखेला पुन्हा आपल्याला हा राज्यात पाऊस हजेरी लावील, पण पाऊस हा जोरदार स्वरूपाचा नसणार आहे. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. हा पाऊस हा अवकाळी स्वरूपाचा असणार आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार शेतकऱ्यांना सांगायचा प्रयत्न करतोय. आणि जर तुम्ही आपले जर हे व्हिडिओ आणि आपली माहिती आवडत असेल तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जर आपली ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच प्रेम राहू द्या. अशीच नवीन नवीन माहिती व असेच हवामानाच्या अंदाजाचे व्हिडिओ हे आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच अपलोड करत राहू. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.